सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामधून एक मोठी घडामोड समोर आली आहे सोलापूर जिल्ह्यात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एक मोठा धक्का बसला आहे सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी तडकाफडकी आपला राजीनामा एकनाथ शिंदे यांच्याकडे दिला आहे या राजीनामा पत्रामध्ये सावंत यांनी नाराजी व्यक्त करताना सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी मला न विचारता परस्पर करण्यात आल्या आहेत तसेच माझ्या माढा तालुक्यातील तालुकाध्यक्ष शहर प्रमुख यांच्याही निवडी परस्पर झाल्याने माझ्यावर विश्वास नसल्याचं सिद्ध होतं त्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे असे त्यांनी पत्रात म्हटलं आहे मागील काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेत अनेक नवीन पदाधिकारी यांनी प्रवेश घेतला आहे त्यामध्ये माजी मंत्री सिद्धाराम मेहत्रे शोभा बनशेट्टी यांचे प्रवेश झाले आहेत हे प्रवेश करताना लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे तसेच अनिता माळगे यांची महत्वाची भूमिका राहिली आहे यामध्ये शिवाजीराव सावंत यांचा कुठेही सहभाग दिसला नाही त्यामुळे गटबाजीला उधाण आल्याचं पाहायला मिळालं आता सावंत सरांनी राजीनामा दिल्याने सोलापुरातील त्यांचं समर्थक काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे